हाय फ्रेंड्स, इकडे पहा, मी आज वेगळ्या पद्धतीने खारं वांगं बनवलेलं आहे. तर त्यासाठी सात सात ते आठ हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेऊन छान असं पेस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर वांगे अशा पद्धतीने मधोकट करून घेऊन आपल्याला शेंगदाण्याचं कूट, हे वाटलेलं सारण, चवीपुरतं मीठ आणि एक चमचा हळद घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सारण मिक्स झालं की वांग्यामध्ये दोन्ही बाजूनी छान असं भरून घ्यायचं आहे. तेच तेच काळं तिखट टाकून वांग्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर हे खारं वांगं एकदा नक्कीच ट्राय करा. हे वांगं सुकं असं बनवलं जातं, पण मी इथे थोडंसं पाणी टाकून आप थोडंसं पातळ असं कालवण बनवत आहे. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून जिरं मोहरी तडतडू देऊन थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता कडक झाला की त्यामध्ये ही भरलेली वांगी टाकून छान असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर उरलेलं सारण टाकून आपल्याला याला दोन मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. छान असं वांगं वाफलं की त्यामध्ये गरम केलेलं एक वाटीभर पाणी घालून आपल्याला याला दहा ते पंधरा मिनिटे छान असं शिजू द्यायचं आहे.